म्हणजे दुसऱ्यावरती अवलंबून न राहता आपण स्वतःची स्वतः कमाई करून स्वतःचे हवं काय असेल ते खर्च करू शकतो, घेऊ शकतो आणि स्वतःची ओळख निर्माण करू शकतो. तसं भविष्यात मला असं वाटतं की मी माझं स्वतःचं पार्लर बरोबर स्वतःचं आरीवर्कच्या थ्रू एखादं बुटीक टाकावं. तर मी शेती आणि घरकाम दोन्ही बघून पार्लर चालवते. गावापासून वस्ती मी राहते ते तीन किलोमीटर आहे अंतरा तीन किलोमीटर अंतरावर आहे. वैशाली माने या बचत गटासाठी बट बचत गटा थ्रू म्हणजे गावात वासुंद्यात येत होत्या आणि त्या त्यांनी सांगितलं की वा दुसऱ्या मॅडम त्यांच्याच आहेत वैशाली मालकर म्हणून, त्या युवा परिवर्तनचे क्लासबद्दल सांगत होत्या. म्हणजे कशी तुम्हाला कोणते जर म्हणजे तुम्ही कोणतेही क्लास नसतील केले ते तुम्हाला आता करण्याची इच्छा आहे तर ते क्लास घेतात म्हणून सांगितले त्यांनी. त्या आरीवर्कबद्दल बोलल्या, त्या एकदा बोलल्या की आरीवर्क हा क्लास घेतला जातो. आणि माझा माझा तर व्यवसाय पार्लरचा होता, मला मेकअपच्या ऑर्डर येतात ना पार्लर पार्लर थ्रू, तर ब्राईडला आताच्या ब्राईडचं आहे ना की आरीवर्क हवंयच त्यांना ब्लाऊजला प्रत्येक साडीवरच्या लुकवरती. मग मी ते त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर विचार केला, हा मला पण आरीवर्कचा क्लास करायचा आहे. मी कधी आरीवर्क म्हणजे ब्लाऊज मी शिवतेच पण मला आरीवर्क येत नाही करायला. मग त्यांनी सांगितलं हा आपल्याच गावामध्ये येतोय म्हणून, मग बाहेर जाण्याची काही गरजच नाही. तर मग सांगितल्यावरती त्या म्हटल्या इथे तुमच्या जवळ इथे गावात यायचं करायचं, तुम्हाला कुठं जाण्याची गरज नाही काही नाही.
माहिती दिल्यानंतर त्यांनी पहिला प्रश्न विचारला की मॅडम क्लास करायचा असेल तर तुम्ही आम्हाला बाहेर पाठवणार का, किंवा इथून पाटस दहा किलोमीटर आहे तर तुम्ही म्हणताल की आम्हाला पाटसला जाऊन शिका हा क्लास किंवा करा, तर असं काय आहे का? तर मी पहिलं त्यांना हे सांगितलं की असं काही नाही आहे, जर तुमच्या गावामध्येच क्लास येणार आहे आणि तुमच्या वेळेनुसार जे तुमचं नेहमीचं डेली रुटीन आहे, तुमच्या मुलांना शाळेत सोडवणं, <clears throat> घरच्या माणसांसाठी स्वयंपाक करणं, घरचे अनोखे काय जे काय डेली यूजचे जे कामं असतील ते डिस्टर्ब न करता आपण हा क्लास तुमच्या गावामध्ये देणार आहोत. तर त्यामध्ये त्या खुश झाल्या. त्यामध्ये पहिल्या त्या दोघींचं उत्तर आलं की मॅडम आम्हाला आरीवर्क क्लास करायचा आहे. मी आपल्या क्लासबद्दल माहिती दिल्यानंतर त्यांनी आरीवर्क क्लास हा चॉईस केला की आम्हाला हा करायचा आहे.
मग ते आरीवर्कचा क्लास मी केला आणि करायच्या वेळेस मग घरचं आवरून टायमिंग ॲडजस्ट करून पार्लर ब बघत बघत इथेच जवळ मी आरीवर्कचा क्लास पूर्ण केला. पार्लरचा इन्कम काही एवढा नव्हता, महिन्याला म्हणजे छोटंसं गाव असल्यामुळे महिन्याला तीन हजार भेटायचे मला. पण थोडं त्याच्यात काहीतरी वाढ म्हणून मी असंच हळूहळू ब्राईडला सांगू लागले, म्हणजे आरीवर्कच्या क्लासची आमच्या माहिती दिली, त्यातून जे फोटोज व्हिडिओ आलते ना आम्ही स्वतः आरीवर्क केलेले ते त्यांना दाखवले, असं आम्ही आरीवर्क करतो म्हणून, तर तुम्हाला करायचं असेल तर आम्हाला सांगा म्हणून, कॉन्टॅक्ट करा म्हणून. तर त्यांना मी फोटो दाखवल्यानंतर काही काही ब्राईडने विचारलं तुम्ही आरीवर्क करत असेल तर आमच्या बर मेकअपच्या ऑर्डर बरोबर हे आरीवर्कचे पण ब्लाऊज मला आम्हाला आरीवर्क म्हणजे वर्क करून द्या, अशा अशा डिझाईन्स हव्या आहेत आम्हाला. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, मी देईल करून तुम्हाला. त्यांनी मला तुमच्या सध्या तुम्ही स्टार्टिंगला किती घेणार, म्हणजे स्टार्टिंगला किती घ्यायचे विचार केला नंतर म्हणजे त्यांना बाहेरच्या रेटनुसार परवडेल असं सांगितलं त्यांना. एका ब्लाऊजला हजार ते दीड हजार पासून स्टार्ट सांगितलं. जशी तुमची आवड, जशी तुमची डिझाईन तुम्हाला हवी असेल त्यानुसार तुमचे रेट वाढतील. अशा प्रत्येक एका एका ब्राईडचे तीन तीन ब्लाऊज घ्यायला सुरुवात केली. डिझाईन तुम्हाला हवी असेल त्यानुसार तुमचे रेट वाढतील. अशा प्रत्येक एका एका ब्राईडचे तीन तीन ब्लाऊज घ्यायला सुरुवात केली. तर भविष्यात मला असं वाटतं की मी माझं स्वतःचं पार्लर बरोबर स्वतःचं आरीवर्कच्या थ्रू एखादं बुटीक टाकावं, त्याच्यानुसार वेगवेगळ्या साड्यांवरती डिझाईन, ब्लाऊजवरती डिझाईन करून लोकांना माझी ओळख निर्माण करायची इच्छा आहे माझी.
जिंदगी को देने SecondChance, YuvaParivartan आया है.